जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
शिवसेना पक्षाचे मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व मान्य करत खेड तालुक्यातील शेकडो महिलांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. हा पक्षप्रवेश सोहळा जिल्हा प्रमुख भगवान पोखरकर यांच्या शिवसेना मध्यवर्ती कार्यालय चाकण या ठिकाणी संपन्न झाला. शिवसेना पक्षाचे उपनेते इरफानभाई सय्यद आणि जिल्हा प्रमुख भगवान शेठ पोखरकर तसेच महिला संपर्क प्रमुख सारिका पवार यांच्या उपस्थितीत शेकडो लाडक्या बहिणींनी जाहीर प्रवेश केला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तालुक्यातील विविध पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिवसेना पक्षात प्रवेश करत आहेत. या प्रसंगी तालुका प्रमुख निलेश पवार, उपजिल्हा प्रमुख प्रकाश वाडेकर, विजय हुरसाळे, युवा नेते जिल्हा प्रमुख बापू पठारे, महिला संघटिका मनीषा परांडे, युवासेना तालुका प्रमुख विशाल पोतले, महिला संघटिका ज्योतिताई अरगडे, नैना झनकर, राहुल चव्हाण, उपतालुका प्रमुख संदीप येळवंडे, दत्ता राऊत, पूजा राक्षे, मनीषा थोरवे आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.